नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, तर सोमवारी आहे पौर्णिमा आणि मग त्या दिवशी आहे भोगी. तर मग आजच्या दिवशी म्हणजेच की आता शाकंभरी पौर्णिमा पण आहे आणि मग भोगी पण आहे. यामुळे मग आपल्या घरातील मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर मग पौर्णिमा असल्यामुळे आपण मग आईने आपल्या मुलांवरून काही वस्तू उतरवून टाकायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की मुलांचे विघ्न म्हणा, अडचणी म्हणा दूर होण्यास मदत होते. तर मग अशा कोणत्या वस्तू आहेत ज्यामुळे उतरवून टाकल्यामुळे मुलांच्या अडचणी दूर होतील आणि अभ्यासात आणि नोकरीमध्ये यश मिळेल, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता पौष महिन्यात सूर्यदेवाची उपासना करण्याचे सगळ्यात जास्त महत्त्व आहे आणि पौष महिन्यामध्ये रविवारची सूर्यदेवाची पूजा केली जाते. मग या महिन्यात सूर्यदेवाची उपासना केल्यामुळे, पूजा केल्यामुळे आपल्याला पाहिजे ते फळ मिळतं. आणि मग त्याचप्रमाणे मग पौष महिन्यातील पौर्णिमेला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तर मग या वर्षीची सोमवारी तेरा जानेवारीला पौष महिन्यातील ही पूजा म्हणजेच की पौर्णिमा आहे. तर मग याच पौर्णिमेला पौष पौर्णिमा असेही म्हणतात आणि शाकंभरी पौर्णिमा असेही म्हणतात. तर मग या दिवशी म्हणजेच की पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी देवी नवरात्री समाप्ती होते. तर पौष पौर्णिमेला एखाद्या तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे आणि मग काही वस्तूंचं पण दान केल्यामुळे आपल्याला मग शुभ फळ मिळते. तर पौर्णिमेचं व्रत काही महिला करतात. पौर्णिमेचं व्रत केल्यामुळे काय होतं की पापांपासून मुक्ती मिळते आणि मग आजच्या दिवशी गंगे गंगा नदीच्या ठिकाणी स्नान केल्यामुळे, तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं मग आपल्याला पुण्य मिळतं आणि मग आपल्याला पापांपासून मुक्तता मिळते. जे आपल्याकडून नकळत पाप झाले आहेत, पापे झाले आहेत त्याच्यापासूनच आपल्याला मुक्ती मिळते. मग पौष पौर्णिमेला प्रयागराजमध्ये माघ मेळा सुरू होतो. तर या दिवशी दानालाही सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आता तुम्हाला जर काही वस्तू दान करायच्या असतील तर मग तुम्ही आजच्या दिवशी गूळ दान करू शकता गरजू व्यक्तींना, तीळ दान करू शकता किंवा मग काही कपडे वगैरे जे नवीन घेऊन तुम्ही मग दान करू शकता. आता तुम्हाला जर शक्य होत असेल तर. मग आजच्या दिवशी म्हणजेच की पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचीही पूजा केली जाते, नारायण आणि माता लक्ष्मीची पण पूजा केली जाते. तर या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा ऐकल्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे घरात सुख संपत्ती नांदते आणि मग घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत नाही. तर मग आपल्या मुलांवरून अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला ओवाळून टाकायच्या आहेत? तर मग हा जो दिवस आहे तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे आणि मग पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं शक्य होत नसेल तर मग घरीच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून मग स्नान करू शकता, ज्यामुळे काय होईल की आपल्याला पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य आपल्याला लाभतं. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि मग तुम्हाला जर शक्य होत असेल तर मग आजच्या दिवशी उपवास करायचा आहे. आणि मग तुमच्याकडे जे पण देव आहेत देवघरामध्ये त्या देवदेवतांना तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. आणि मग भगवान विष्णूंची उपासना करायची आहे आणि मग न नामस्मरण करायचं आहे आणि भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मीची पण आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही देवघरामध्ये नैवेद्य वगैरे ठेवणार असाल तर त्यावेळेस काय करायचं आहे की भगवान विष्णूंना आपण ज्यावेळेस नैवेद्य अर्पण करतो तर त्या नैवेद्यामध्ये तुळशीपत्राचा समावेश करायचा आहे. ज्यामुळे काय होतं की आपण जर तुळशीपत्र अर्पण केलं नाही तर भगवान विष्णू नैवेद्य स्वीकारत नाहीत. त्यामुळे मग ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य अर्पण करणार असाल तर त्यावेळेस मग तुळशीपत्राचा वापर करायचा आहे. आणि मग हा जो उपाय आहे तर मग आईने उपाय करायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर तुमची मुलं जवळ राहत असतील किंवा लांब राहत असतील तरी पण चालेल, तरी पण तुम्ही उपाय करू शकता. तर हा उपाय करताना लहान मुलं असो किंवा मोठी असो किंवा मुलगा किंवा मुलगी यांच्यासाठी दोघांसाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. आणि मग ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार असाल त्यावेळेस तुमच्या घरातील मुलगा असेल मुलगी असेल तर त्या मुलांचा चेहरा दक्षिण दिशेकडे येणार नाही अशा दिशेलाच मग बसवायचा आहे. एका पाट घ्यायचा आहे आणि मग पाटावरती मुलांना बसवायचं आहे. आणि मग थोडीशी मोहरी घ्यायची आहे आणि मग तुमच्याकडे तुरटी असेल तर तुरटी घ्यायची आहे आणि लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत पाच. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. हे सगळं तुम्ही मग हातात घेऊ शकता किंवा मग तुम्ही एखादा प्लेटमध्ये घेतलात तरी चालेल. तसं शक्यतो तुम्ही हातातच घ्यायचं आहे. आणि मग काय करायचं आहे की नं तुरटीने काय होतं की लवंग पाच घ्यायच्या, म्हणजेच की ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत त्या अगोदर देवघरात एक दिवा लावायचा आहे आणि मग त्या दिव्यामध्ये पाच लवंग टाकायचे आहेत. आणि मग नंतर काय करायचं आहे की दिवा प्रज्वलित केल्यानंतर ज्या तुम्ही ह्या सगळ्या वस्तू घेतल्या आहात म्हणजेच की एक कागद वगैरे घेऊ शकता आणि त्या कागदावर तुम्ही ह्या सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. म्हणजेच की काय काय घ्यायचं आहे तर सगळ्यात पहिलं म्हणजे थोडीशी मोहरी घ्यायची आहे आणि तुरटी घ्यायची आहे, थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत पाच. आणि म्हणजेच काय होतं की यामुळे नजरदोष वगैरे असेल तर दूर होण्यास मदत होते आणि तुरटीने पण आणि लवंगामध्ये लवंगामुळे पण. आणि मग पाच लवंग घ्यायचे आहेत. आता तुम्ही प्लेटमध्ये घ्या किंवा कागदामध्ये घ्यायचे आहेत. आणि मग त्या सगळ्या वस्तू घेतल्यानंतर तुमचा मुलगा असेल मुलगी असेल त्यांच्यावरून सात वेळा उतरवायचे आहे आणि मग म्हणायचे आहे येणाऱ्या जाणाऱ्यांची इडापिडा दूर होऊ दे म्हणून सांगायचं आहे. आणि मग जी पण काय अडचण असेल ते मग ज्यावेळेस तुम्ही उतरवणार असाल सात वेळा त्यावेळेस मग म्हणत उतरवायचं आहे. आणि मग त्या वस्तू काय करायच्या आहेत मग आपल्याला त्या वस्तू मग जाळून टाकायच्या आहेत. तुम्हाला घरातच जाळणं शक्य होत असेल तर तुम्ही मग त्या वस्तू सगळ्या घरात पण जाळू शकता. जर तुम्हाला घरात जाळणं शक्य होत नसेल तर तुम्ही घराबाहेर पण मग टाकू शकता. पण घराच्या बाहेर टाकण्यापेक्षा तुम्ही घराच्या बाहेर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर थोडीशी जागा असेल तर तिथे पण ह्या वस्तू जाळू शकता. म्हणजेच काय होईल की घराच्या बाहेर टाकल्यामुळं एखाद्या व्यक्तीचा म्हणजे कोणत्या जाणाऱ्या येणाऱ्यांचा पाय वगैरे पडन याची मग आपल्याला काळजी घेता येणार नाही. जर तुम्ही टाकणार असेल तर मग अशा ठिकाणी टाकायचं आहे ज्या ठिकाणी माणसाची ये जा होणार नाही आणि त्या ठिकाणी कोणाचा पाय पडणार नाही, अशा तुम्ही ठिकाणी तुम्ही टाकू शकता. आणि मग नसेल शक्य होत तर तुम्ही घराबाहेर जाळू पण शकता ह्या वस्तू. आणि जर तुमची मुलं जर बाहेरगावी लांब राहायला असतील तुमच्यापासून म्हणजे आईपासून तर त्यावेळेस त्या आईने काय करायचं आहे मग त्यावेळेस मग काय करायचं आहे, चारही ज्या आपल्या दिशा आहेत मुख्य म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, तर ह्या चारही दिशांवरून मग काय करायचं आहे उतरवायचं आहे चारही दिशांवरून. आणि मग काय करायचं आहे त्या वस्तू जाळून टाकायच्या आहेत किंवा मग तुम्ही जिथे पाय पडणार नाही तिथे पण तुम्ही ह्या वस्तू मग टाकू शकता. यामुळे काय होतं की मुलांना जर अडचणी वगैरे येत असतील किंवा सतत विघ्न जरी येत असतील किंवा मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल, ज्या पण काय अडचणी असतील मुलांच्या त्या अडचणी मग दूर होण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय फक्त आईनेच करायचा आहे. मुलगा असेल मुलगी असेल त्यांच्यासाठी किंवा आजीने वगैरे हा उपाय आपल्या नातवासाठी केला तरी चालेल. तर मग हा उपाय केल्यानंतर ज्या अडचणी आहेत त्या मुलांच्या अडचणी वगैरे दूर होतील आणि नोकरीमध्ये यश मिळेल. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.